सगळं झाले मराठीचं.
नाही राहत गेलं म्हणून राहिले.
माझं बी कुठं झाले आज मी नाही. हो येतेल येतेल, आहे वेळ अजून.
कोण?
होय राख्या, आता पुढं काय?
भावा काल तिनं राखी पण बांधली नाही आणि तुझ्याकडे तर ती कसली बघतील का.
ए अरे गपले का, तुम्ही समजताय तसं काय बी नाही.
आख्या तुझं कसं झालंय माहिती आहे का, त्या मांजराच्या पिलासारखं. त्याला वाटतंय आपण डोळं झाकून दूध पितो म्हणजे आपल्याला कोण बघत नाही, पण सगळं गाव बघत असतंय.
ए अरे गपले का, तुमचं तर काय बी असतंय.
आपलं न वैसं कसं आहे बघ, एकदम खोल्ला किताब, कोणी बी यावं आणि वाचून जावं.
बरोबर आहे भावा, प्रेम केलं तर लैला मजनू सारखं मरीन पण सोडणार नाही.
प्रेम सुगंधासारखं असतं, जोवर वातावरणात दरवळतोय तोवर मनाला प्रसन्न करतंय आणि त्याची सुगंधता आपल्याला कायम जाणवते.
काय थोरात सर, आज कोणता धडा शिकवणार आहे वर्गात?
हं? आज मी कोणता धडा नाही शिकवणार,
मग?
तर आज मी एक कविता सांगणार, तीही कुसुमाग्रजांची.
हम्म. वा, खूप सुंदर कविता असतात बरं का त्यांच्या, मला तर खूप आवडतात.
तुम्हालाही खूप आवडतात, तर ही कविता ना तुम्हाला खरंच खूप आवडेल. ऐकणार का? प्रेम. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे वनवा होऊन जळत जाणं. प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं.
वा.
खूपच सुंदर. अशा जरा ऐकवत जा कविता.
नक्की. तर मुलांनो, आज आपण कविता ऐकूया.
हा सर.
खूप सुंदर आहे, तुम्हाला ती आवडेल. पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाले तारे, पुरे झाले नदी नाले, पुरे झाले वारे. मोरासारखा छाती काढून ताट उभा राहा, मोरासारखा छाती काढून ताट उभा राहा आणि जाळ्यासारख्या नजरेत नजर बांधून पहा. म्हणून सांगतो, म्हणून सांगतो, जागा हो जाण्यापूर्वी वेळ, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं, मेघापर्यंत पोचलेलं. उधळून दे तुफान सारं काळजात साठलेलं, उधळून दे तुफान सारं काळजात साठलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, खोचलेलं. तुला काय जास्त कविता आवडली? खाली बस. कशी वाटली कविता?
छान, खूप छान आवडली.
तर सगळ्यांनी ह्याच्यावरती संदर्भासहित स्पष्टीकरण लिहायचं.
हे मॉनिटर, अरे ती बाय रोज बोंबाल त्या रजिस्टर वरून. जा पहिले ते रजिस्टर घेऊन ये.
अरे मग चला की आपण घेऊन येऊ.
चल.
बरं ऐका की, मला एक कळना झालंय, मी मॉनिटर झालो कसा?
काय?
अरे वहिनीन चिठ्ठी काढली म्हणल्यावर तुझंच की नाव निघणार, दुसऱ्या कुणाचं कसं निघल?
अरे म्हणजे माझीच चिठ्ठी कशी निघाली?
म्हणजे तुला म्हणायचं आहे काय?
अरे म्हणजे त्या चिठ्ठीत मी माझं नाव लिहिलंच नव्हतं.
आईला टाका लय जोरात बसलाय म्हणायचं.
आक्या, तू तिला आवडायला लागलाय भावा, टाकी मग बोलून.
ए नाही, मी असं काय करणार नाही.
भावा पोरगी फुल लाईन देते.
ए वर्ग सोडून कुठं फिरताय रे? हा,
सर ते रजिस्टर न्यायला आलतो.
आणि तुम्ही दोघं
सोबत आले.
तुझा सोबत आलाय. हा, वर्ग सोडून नुसतं बोंबलत हिंडाय पाहिजे, बोंबलत हिंडाय पाहिजे. चल.
ए आक्या चल जेवायला, माघार आल्यावर काढा कृत्या.
हा आलो मी, त- तू हो पुढं.
हा.
डेंग्या गेले का रे सगळे?
गेले सगळे. बरोबर आहे का?
बरोबर, नीट काढ, नीट काढ. हा सही सही.
झालं का रे? चल
चल.
सई जाधव, आकाश त्यांचे तुमच्या दोघांना ऑफिसमध्ये बोलावलंय.
हे मी काय ऐकतोय? काय चाललंय तुम्हा दोघांचं?
अहो सर, हे पोरगा आणि ह्याची गँग या मुलीची रस्त्यात वाट बघत असतात आणि ही मुलगी सतत वर्गात याच्याकडे बघत असते. आपली परिस्थिती काय, आपण करतोय काय, हा? आणि याची एवढी हिंमत की त्या सईच्या बेंचवरती कर्कटकनी बदाम कोरला येणं.
काय सांगता सर?
मग काय,
चांगलं बदडा यांना, त्याशिवाय सुधारणार नाहीत.
एक शब्द बोल नको गाढवा.
उलट बोलतोय, उलट बोलतोय, उलट बोलतोय.
अहो सर, एवढं नका मारू. त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून तरी घ्या. आणि तसंही ह्या वयात होतात अशा चुका. आपण जर का त्यांना नीट समजवलं तर सुधारतील ती.
अहो सर, ह्यांना मारल्याशिवाय अक्कल येत नाही काय रे? हा
सई, तू वर्गात जा. ना रे, तिचा तो बदामवाला बेंच बदलून टाक.
हो सर, बदलतो.
काय तुमचा मित्र खरकटकने बेंचवर आणि ते पण बदामात.
ए वैशे, आमचा मित्र असा नाही.
अ सुरजा, जरा हळू, तिला कशाला वराडतोय?
तू गप, मला माहितीये आक्याने हे नसणार केलं.
मला बी तेच वाटतंय. आकाश किती भोळा आहे, दुसऱ्या कुणीतरी केलं असणार आणि नाव आकाशवर आलंय.
मला तर वाटतंय हे काम त्या सच्या आणि डेंगूचं असणार आहे.
ए, माझा डेंगू असं काय बी करणार नाही.
अगं ते डेंगू दुसरा मलेरिया आहे, लय बारा बोडाची ती, कुठं घुसून चावतीली कळायचं बी नाही.
हे जर या दोघांनी केलं असेल तर बिचारा आकाश मार खाईल, ते पण काही चुकी नसताना.
हे सगळं आता तुम्ही माझ्यावर सोडा. त्यांच्याकडनं कसं काढून घ्यायचं ते मी बघते.
आम्ही बी आहे तुझ्यासोबत, आपण सगळेजण मिळून शोध लावू. होय का नाही रे?
हो हो हो.
ए, तू हात पुढे कर रे, कर हात पुढे.
अहो सर, मी खरंच काय नाही केलं सर.
मी सांगेपर्यंत हात मागे घ्यायचे नाहीत, म्हणजे तुझे दोन्ही हात आहेत ना, नको ते धंदे करणार नाहीत. चल.
अहो सर लागतं सर, मी खरंच काय नाही केलं सर.
गायकवाड सर, दरवाजा लावा तेवढा.
ठीक आहे सर.
अहो सर, मी काय नाही केलं. अहो थोडं सर, तुम्ही तरी सांगा त्यांना. अहो, मी काय नाही केलं. आई गं. आ! लागतंय सर.
नमस्कार, मी सई.
नमस्कार, मी आकाश. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.
आणि सिनर्जी प्रोडक्शनला कमेंट, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर तर भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.
Synergy production.
Synergy production.